माढा तालुक्यामध्ये विधानसभा निवडणुकींपासून बदललेलं राजकारण संदर्भात पुन्हा एकदा बदलाच्या नव्या वळणावर आलंय. ShivSena शिंदे गटाचे प्राध्यापक शिवाजी सावंत यांनी नुकतंच आपल्या संस्थात्मक पदाचा राजीनामा दिलाय. शिवसेनेच्या फुटीपासून सोबत असलेले नव्हे तर ShivSena फुटीमध्ये महत्त्वाचं योगदान असलेले माजी मंत्री डॉक्टर तानाजीराव सावंत यांचे बंधू शिंदे गटाचे जिल्ह्यातील प्रमुख नेते असलेले प्राध्यापक सावंत यांच्या राजीनाम्याचे पडसाद विविध पातळीवर उमटणार आहेत. सावंत यांनी पक्षाच्या पदाचा राजीनामा दिल्यानंतर शिंदे गटाची साथ सोडण्याचे संकेत दिलेत, तर दुसरीकडे कायम सत्तेची ऊब अनुभवलेले माजी आमदार बबनराव शिंदे गटाच्या राजकीय भूमिकेतील अनिश्चितता कायम आहे. त्याचं झालं असं की शनिवारी ShivSena शिंदे गटाचे नेते प्राध्यापक सावंत यांच्या कार्यकर्त्यांची एक बैठक माढ्यात झाली. या बैठकीमध्ये बोलताना सावंत यांनी त्यांना सगळ्या पक्षाकडून प्रवेशाची ऑफर आली असल्याचं सांगितले. इतकंच नव्हे तर काही पक्षांकडून आमदारकीसाठीही शब्द देण्यात येत असल्याचं सांगण्यात आले. प्राध्यापक सावंत हे विसरले नाहीत, मात्र आपण स्वाभिमान टिकवणारे राजकारण करणार असून येत्या 2 दिवसात पुढील राजकीय निर्णय हा जाहीर करू अशी भूमिकाही सावंत यांनी मांडली. यावरून प्राध्यापक सावंत यांचा पुढील निर्णय काय असेल याबद्दल तालुक्यामध्ये जोरदार चर्चा सुरू आहे. गेल्या काही दिवसांपासून ShivSena शिंदे गटात पक्षांतर्गत गटबाजीचं वादळ उठलं होतं. त्याचा पडसाद पंढरपूर येथे पक्ष निरीक्षकाचे उपस्थित कुरघोडीच्या राजकारणाचं विदारक चित्र समोर आलं. यावरून प्राध्यापक सावंत ShivSena शिंदे गटाची साथ सोडणार असा अंदाज मानला जात होता. काल माढ्यात झालेल्या बैठकीमधील वक्तव्यानं हा अंदाज खरा ठरताना दिसतोय. प्राध्यापक सावंत हे जुने शिवसैनिक म्हणून ओळखले जातात. शिवसेनेच्या फुटीनंतर शिवाजी सावंत यांनी तत्कालीन मुख्यमंत्री eknathshinde यांच्याबरोबर जाणं पसंत केलं होतं. त्यावेळी त्यांनी सोलापूर जिल्ह्याचे संपर्क प्रमुख म्हणून नेमणूक त्यांची करण्यात आली होती. आजवर ते तालुक्याच्या राजकारणात सक्रिय राहिलेले आहेत. 2 वेळा त्यांनी माणेगाव जिल्हा परिषद गटाचं प्रतिनिधित्व केलंय. 2 वेळा त्यांनी माढा मतदारसंघामधून विधानसभेची निवडणूक सुद्धा लढवले. यंदाच्या विधानसभा निवडणुकीत त्यांनी Mahayuti च्या उमेदवाराला बगल देऊन जाहीरपणे अपक्ष उमेदवाराला समर्थन सुद्धा दिले. माजी आमदार शिंदे हे सध्या वैद्यकीय उपचारासाठी परदेशामध्ये आहेत. त्यांच्या समेत त्यांच्या चिरंजीव रणजितसिंह शिंदे हे देखील परदेशी असल्याचं संभाव्य निर्णयास त्यांचा विलंब होत असल्याचं मानलं जात आहे. दुसरीकडे माजी आमदार शिंदेंनी भाजपमध्ये प्रवेश करावा या बाबतीसाठी दबाव वाढवण्याचा प्रयत्न सुरू केला आहे. खुद्द आमदार पाटील हे देखील भाजपशी जवळीक वाढवताना दिसत आहे. लोकसभा निवडणूक MahavikasAghadi बरोबर राहिलेले माजी आमदार ॲडव्होकेट धनाजीराव साठे यांनी विधानसभा निवडणुकीत Mahayuti ची म्हणजेच राष्ट्रवादी Congress ajitpawar गटाची उमेदवारी आपल्या स्नुषा आणि माढ्याच्या नगराध्यक्ष ॲडव्होकेट मीनल साठे यांना मिळवली आहे. परंतु त्यांचा सुद्धा पराभव झाला आहे. पराभवानंतर देखील नगराध्यक्ष ॲडव्होकेट मीनल साठे या जोमानं राष्ट्रवादीमध्ये कार्यरत असल्याचं चित्र असलं तरी त्यांना अपेक्षित राजकीय बळ मिळताना दिसत नाही. शिंदे गटाची राजकीय भूमिका स्पष्ट न झाल्यानं साठेंच्या बाबतीत ठोस निर्णय हा राष्ट्रवादी Congress घेत नसावा असा अंदाज राजकीय निरीक्षकांकडून व्यक्त केला जात आहे.